बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आवारा येथील रामेश्वर लांडे या शेतकऱ्याने खामगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन डिझेल अंगावर घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला खामगाव तालुक्यातील के पिंपरी गावळी येथे रामेश्वर लांडे यांचा शेत असून त्या शेतीची मोजणी अधिकाऱ्यांनी चुकीची केली याबाबत या भूमी अभिलेख कार्यालयात वारंवार तक्रारी दिला मात्र कुठलीच दखल न घेतल्यामुळे कंटाळून आज रामेश्वर लांडे या शेतकऱ्याने भूमी अभिलेख कार्यालयात येऊन अंगावर डिझेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला ज्ञानेश्वर पांढरंग लांडे तर मी चार महिने झाले सामने आले शेजाऱ्याची मोजणी झाली माझं पंधरा फूट सामने आल्याच्या शेतात वावर जायला आहे हे खराटे साहेब आले सरळ धुरे सांगितले चारी मेरा हिंडले परत वापस गेले पॉटची खून दिली नाही काही नाही इतर माणसं होते ते बोलले बी द्यायले की बा तुम्ही साहेब खून नाही दिली काही नाही असं कसं सरळ हे मग मी त्याच्या पुढे महा मोजनी सीट फेकलं मी आतलं बाबा मग म्हणे बाबा चौदा फुटाचा गॅफ आहे मी आतलं बा हे तुमच्या शासनाच्याच माणसानं मोजेला हो मी काही घरी तयार केलं नाही सीट बस उठला आणि सरळ चालला गेला मी दुसऱ्या रोजी इथं आलो तक्रार केली साहेब म्हणत तक्रार दे यानं चार महिने झाले त्या तक्रारवर काही हे नाही केलं पिंपरी गवडी मध्ये शेती मी मंदिर राहतो तो आरोप आहे मला मा सिद्ध करून द्या जे सत्य असेल ते करा मला कोणाचं किंच भर पाहिजे बी नाही आणि कोणाचं हे बी नाही माझं क्षेत्रफळ पंधरा फूट आहे दादा त्याच्यात जायला मग याले खराट्यानं सत्य मोजलीच नाही ना हे कारण हे सतावून राहिले हा खराट्या अटी तर चार महिने झाले चक्र चालू आहे याचा सामन्या शेजाऱ्याचं मोजलं तापासून तक्रार दिली याच्याजवळ तर याय मग निधान पाठवर येऊन तर पाहिजे हो उद्या येतील वीसले येतील ले येतील दोन तीन वेळा भेटलो पहिले मो दुसरे साहेब होते त्याही भेटलो अटी येत फक्त हो होऊन जाते अटी आलो की ते साहेब सोमवार परत राहतात हजर दा बाकीचे इतर हे मोठे साहेब पूर्ण ते अंदरले हापीस मी पहिले माझी मोजणी व्हायल होती मी सर खरं आता सत्य सांगतो मग माझ तिन्ही साईडले सरकला इकडल्या साईडले धरण आहे त्या सांगितलं बघ तुमच्या इकडे तिन्ही साईडला वावर आलं ना तुम्ही मोजणीचे अर्ज टाका तुमच्या शंका निघता मला कोणाचं पाहिजेत नाही समज तुम्ही एक वर्ष माझी मोजणी आली नाही बा या हिशोबानं मग इकडून <laughs> गटावाले मोजला देचा नंबर व्हॉट वाले मोजला हा सामने आला अर्जच नाही टाकेसाहेगत भगत ना पैसे नाही मला सत्य पाहिजेत दादा अरे काय घेता हे सतावनच तसे ना हा आला बाश्या खराट्या सरळ धुरे सांगते हे कोणती मोजणी मोजन मला सामने तर सात बाराच्या हिशोबाल व्हावं आमच्या वावरचे लोक जाणीमध्ये तो दिल्लीची दाखवते का गरीबाला हवा तो माई मागणी काहीच नाही सत्य मोजा त्या सामने आल्याचं बी मला कोणाचं पाहिजेत नाही Vale.